नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. महाराष्ट्रात चातुर्मास संपल्यानंतर वेगवेगळ्या मंदिरांमध्ये त्या त्या देवतांचा उत्सव करण्याची परंपरा आहे. कोकणात तर असे उत्सव बऱ्याच गावात कार्तिक, मार्गशीर्ष तसेच माघ महिन्यात संपन्न होत असतात. त्या उत्सवाच्या आधी साधारण एक महिना काकड आरती सुरू होते. म्हणजेच चातुर्मास संपल्यानंतर साधारण कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमेनंतर बऱ्याच मंदिरामध्ये काकड आरती सुरू होते. ही काकड आरती का सुरू झाली असेल असा विचार मी केला असता जे सुचले ते आपल्यासमोर ठेवतोय. काकड आरतीबाबत माझ्या वाचनात असं आलं की देवाला उठवण्यासाठी काकड्याचा प्रकाश दाखवून केलेली आरती ती म्हणजे काकड आरती. काकडा म्हणजे कापसापासून तयार केलेली जाड वात, जी तेलात बुडवून मूर्तीच्या चेहऱ्याभोवती आणि संपूर्ण शरीराभोवती ओवाळली जाते. काकड आरती कधीपासून सुरू झाली याचा मी गुगलवर शोध घेतला तेव्हा काकड आरती गेल्या दीडशे वर्षापासून सुरू आहे असं उत्तर मिळालं. पण हे बरोबर वाटत नाही, कारण संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाची काकड आरती रचलेली आहे. संत तुकाराम महाराज सतराव्या शतकातले, तसेच समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा भूपाळ्या रचलेल्या आहेत, खूप भूपाळ्या रचलेल्या आहेत ज्या काकड आरतीच्या वेळेला म्हटल्या जातात. आणि समर्थ रामदास स्वामी सुद्धा सतराव्या शतकातले, म्हणून काकड आरती साधारणपणे चारशे वर्षापूर्वी सुरू झाली असावी असं मला वाटतं. आधी म्हटल्याप्रमाणे काकड आरती चातुर्मास संपल्यानंतर सुरू होते. आपल्याला माहिती आहे की चातुर्मासात म्हणजेच आषाढ शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक शुद्ध द्वादशीपर्यंत देव योग निद्रेत जातात अशी श्रद्धा आहे. म्हणून त्या एकादशीला, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. हा चातुर्मास कार्तिक पौर्णिमेला संपतो, म्हणून देवांना निद्रेतून जागं करण्यासाठी ही काकड आरती करण्याची प्रथा सुरू झाली असं माझं मत आहे. दुसरं असं की चातुर्मासात बरेचसे व्यवहार थंडावलेले असतात, त्यामुळे आध्यात्मिक साधनेत सुद्धा शैथिल्य आलेलं असू शकतं. म्हणून नवीन ऋतूमध्ये मनाला नवीन ऊर्जा मिळण्यासाठी काकड आरती सुरू झाली असावी. बऱ्याच ठिकाणी काकड आरती साधारण महिनाभर असते, काही ठिकाणी ती रोजच सुरू असते. उदाहरण द्यायचं झालं तर गोंदवले येथील महाराजांच्या मंदिरात रोज काकड आरती असते.
काकड आरती साधारण एक ते दीड तासपर्यंत चालते. काही ठिकाणी कमी वेळ पण असू शकतो. त्या त्या ठिकाणच्या प्रथा परंपरानुसार काकड आरती सुरू असते. काकड आरतीच्या वेळेला वेगवेगळ्या देवतांच्या भूपाळ्या म्हटल्या जातात. काकड्याची वेळ झाली की देवाच्या मुखाला लोणी साखर लावून काकडा ओवाळणे, नंतर षोडशोपचार पूजा असा क्रम असतो. सर्वांना श्रीमुखाला लावलेल्या लोण्याचा प्रसाद दिला जातो. गोंदवले येथील काकड आरती पाहण्यासारखी असते. प्रसादासाठी तेथील गोशाळेत पाळलेल्या देशी गायींचं लोणी असतं. मला वाटतं काकड आरतीसाठी लोण्याच्या प्रसादाची योजना शरीरात ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून केली असावी, कारण काकड आरती ही थंडीच्या दिवसातच साधारणपणे केली जाते. मी रत्नागिरी जिल्ह्यातील कोंडगाव साखरपा येथील श्री दत्त मंदिरातील काकड आरती खूप वर्ष अनुभवलेली आहे. अत्यंत आखीव रेखीव आणि शिस्तबद्ध कार्यक्रम असतो. कार्तिक वद्य प्रतिपदा म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून ते मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा अशी एक महिना काकड आरती असते. यासाठी दत्त आळीतील प्रत्येक व्यक्तीला काही ना काही जबाबदारी दिली जाते. उदाहरणार्थ पहाटेचा शंख वाजवणं, पूजा करणं, प्रातस्मरण म्हणणं, भूपाळ्या सुरू करणं इत्यादी. आणि ती जबाबदारी सर्वजण न चुकता पार पाडतात हे तेथील वैशिष्ट्य. पहाटे साडेचार वाजता पहिला शंखनाद होतो, तो पुजाऱ्यासाठी असतो. पाच वाजेपर्यंत पुजारी तसेच नेहमीचे कार्यकर्ते आणि भक्तमंडळी यायला सुरुवात होते. भक्तमंडळी येताना देवासाठी लोणी साखर घेऊन येत असतात. प्रथम प्रातस्मरण म्हटलं जातं, नंतर भूपाळ्या म्हटल्या जातात. श्री गणपती, श्रीराम, श्रीकृष्ण यांच्या भूपाळ्या म्हटल्या जातात. श्रीराम ज्या वंशात जन्मले त्या सूर्यवंशाची भूपाळी म्हणजे रामांच्या वंशावळीची इत्थंभूत माहिती आहे. त्यानंतर दशावतारांची भूपाळी म्हटली जाते. उठी उठीबा पुरुषोत्तमा भक्त काम कल्पद्रुमा आत्मा रामा निजसुख धामा मेघश्यामा श्रीकृष्णा. या पुरुषोत्तमाच्या भूपाळीमधून तर सर्व संतांची माहिती आपल्याला मिळते, जी समरसतेची माहिती देणारी आहे. महाराष्ट्रात सर्व जातीत संत होऊन गेले आणि ते सर्व संत आणि ते सर्व संत विठुरायाचे भक्त होते. हे विठुराया, ही सर्व संत मंडळी तुझ्याद्वारे विविध सेवा देण्यास जमलेली आहेत, त्यांना दर्शन द्या, असा सुंदर अर्थ ह्या भूपाळीमध्ये दिलेला ह्या भूपाळीमध्ये आहे. आता ह्या भूपाळ्या म्हणून होईपर्यंत पहाटे साधारण साडेपाच व्हायला आलेले असतात.
त्यावेळेला गवळण यशवंती पैसांगे आलिया कृष्णचेनी मागे ही गोपाळकृष्णाची बालकृष्णाची तक्रार सांगणारी भूपाळी आणि उठा उठा साधू संत साधा आपुलाले हित ही संतांना साद घालणारी भूपाळी अशा दोन दोन भूपाळ्या यावेळी म्हटल्या जातात. यावेळी दुसरा शंखनाद होतो. आता पाच मिनिटात काकडा सुरू होईल याची सूचना देणारा हा शंखनाद असतो. यावेळी मंदिरात बऱ्यापैकी गर्दी झालेली असते. सर्वांनाच काकडा पाहायचा असतो. काकडाच्या म्हणजे काकडा आरतीच्या तीन भूपाळ्या म्हटल्या जातात. त्यातील दोन ज्या आहेत त्या पारंपरिक आहेत. तिसरी भूपाळी कोंडगाव येथीलच कवयित्री कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई नारायण रेमणे यांनी रचलेली अत्यंत प्रासादिक अशी भूपाळी आहे आणि ती भूपाळी दत्तगुरू तसेच दत्ताळीचे वर्णन करणारी आहे.
त्रयमूर्तीचे दिव्य तेज हे दिपवीती नयन, देवा दिपवीती नयन. त्रिविध तापले हरुनी जातील आनंदे मन. भावभक्तीचा बोध काकडा लाविला आता, देवा लाविला आता. ज्ञानदीप ओवाळीन सद्गुरुनाथा.
सर्वांना काकड्याचं दर्शन झाल्यावर श्री दत्तगुरूंची षोडशोपचार पूजा होते. मूर्तीवर अभिषेक सुरू असताना गंगेची भूपाळी म्हटले जाते, ती अतिशय अतिशय संयुक्तिक वाटते. नंतर श्री जगदंबेची, श्रीकृष्णाची आणि घनश्याम सुंदरा या भूपाळ्या होतात. तोपर्यंत पूजा होऊन देवाचे कपडे नेसवून झालेले असतात आणि पूजा पूर्णत्वाकडे जात असते. सुंदर कपडे, विविध प्रकारची फुलं आणि रंगीबेरंगी हार यांनी सजलेल्या मूर्तीचं अतिशय शांत आणि लोभस रूप पाहून मन प्रसन्न होतं. यावेळी श्री दत्तगुरूची आणि श्री नृसिंह सरस्वतीची अशा दोन अतिशय भावपूर्ण भूपाळ्या म्हटल्या जातात, ज्यामध्ये देवाकडे मागणं केलेलं असतं की आले देवादिक दर्शना त्यांच्या पुरवाव्या वासना, संतोषोनी आपुल्या मना तीर्थप्रसाद अर्पावा. अतिशय अतिशय सुंदर अशा या दोन भूपाळ्या आहेत. यानंतर आरती होऊन गुरुपादुकाष्टक म्हटल्यावर तीर्थप्रसाद होतो. श्रीमुखाच्या लोण्याबरोबरच भक्तांनी आणलेले अन्नप्रसाद सुद्धा वाटले जातात. काकड आरती दरम्यान रोज एका भक्ताकडून सर्वांना चहा असतो, कधी कधी न्याहारी पण असते आणि ह्यानंतर काकड आरती कार्यक्रम संपन्न होतो.
संपूर्ण महिनाभरात काकड आरती सेवा अतिशय भक्तिभावाने होत असते. उत्सव काळात भक्तांची संख्या लक्षणीय असते. दर रविवारी महिलांच्या पुढाकाराने काकड आरती होते. अशा प्रकारे विविध कल्पकतेचा उपयोग करून घेत संपूर्ण महिनाभर संपन्न झालेला हा कोंडगावमधील श्री दत्त मंदिरातील काकड आरतीचा कार्यक्रम बहुधा रत्नागिरी जिल्ह्यात एकमेव असावा असं माझं मत आहे. जर आपण कधी कोंडगाव साखरपा येथे काकड आरतीच्या काळात जर गेलात तर जरूर श्री दत्त मंदिरात जा. हल्ली काकड आरतीचं थेट प्रक्षेपण यूट्यूब लाईव्हवरून सुद्धा केलं जातं, ते सुद्धा आपण पाहू शकता. श्री दत्त देवस्थान कोंडगाव यांची यूट्यूब लिंक आहे, ती मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. मंडळी, आपल्याला हा काकड आरतीची माहिती देणारा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. तसेच चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.